सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरणदारी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. वाजत गाजत मिरवत आली वाघावरती स्वारी, पाय घड्या ह्या घाला सुंदर आईच्या वाटेवरी. विश्वरूपाने येते आई अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. सिंहासन हे बसण्या सजवा आईला नक्षीदार, खांब केळीचे उभे करुणी मांडव हिरवागार. त्यावर बसवा अंबा माता त्रैलोक्य सुंदरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. जरदारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार, त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात, बिंदी बिजवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ. सौभाग्याचे मंगळसूत्र वाती गळसरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. ओठ पाटल्या तोडे कंगण वाक्या बाजू बंद, चंद्रहाराणी मोहन माळ कंबर पट्टा बंद. पायी पैंजण हिरे चमकती आईच्या मुकुटावरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. पंचपक्वान्नाचा नैवेद्य वाढा आईच्या गताटी, लाडू करंजा घीवर फेण्या बासुंदीची वाटी. महानैवेद्य पुरणपोळी तुप हो त्यावरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. हात जोडून विनंती करते तुझला दासी दारी, सौभाग्याची भिक्षा देऊन ठाव दे चरणावरी.
भवसागर हा तारून जाण्या धाव तू लवकरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. हिरवी चोळी पैठणी लाल आंबे माझ्या घरात चाल. हिरवी चोळी पैठणी लाल आंबे माझ्या घरात चाल. आंबे माझ्या घरात चाल. आंबे माझ्या घरात चाल.